पाऊस जोरदार या ठिकाणी आदरणीय साहेब मंचकावर येतात. या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करायचं आहे. कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? यानंतर आदरणीय संजयजी राऊत साहेबांना यानंतर आदरणीय संजयजी राऊत साहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करतील. अरे कोण आला रे, कोण आला? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरू भाऊ तुम आगे बढ़ो, नरू भाऊ खेडेकर तुम आगे बढ़ो, आदरणीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की जोरदार परत एकदा आणि स्वागत करायचंय. मी चिखली शहर शिवसेनेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करायचा आहे. चिखली शहर शिवसेना युवा सेना, चिखली शहर शिवसेना युवा सेना.
मला सांभाळलं, तुम्हाला सांभाळला, देशाला सांभाळलं आणि Maharashtra चा उत्कर्ष करून दिला.
सात वेळेस तर तिकीट मिळाले, पण पोट भरलं नाही. पुन्हा बेमानी केली, पलीकडे गेले गेले. म्हणून आज गद्दारांना गाडण्यासाठी आपण सगळे जमा झालो आहोत की नाही? हात वर करून सांगा.